माना परिसरातील अवैध धंदेवाल्यांची हयगय करणार नाही, ठाणेदार नावकर यांची भूमिका. गावठी हातभट्टी, देशी दारू तसेच जुगार अड्ड्यांवर माना पोलिसांची धाड. 7 आरोपींना अटक, 1,04,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. 8 जुलै रोजी रुजू झालेले माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकार रुजू होताच परिसरात सुरू असलेल्या अवैध धंदेवाल्यांना आपल्या खाक्या दाखवून ऑपरेशन प्रहार अंतर्गत आज दिनांक 9 जुलै रोजी माना हद्दीतील कारली, कुरुम व माना येथील 3 अवैध धंदेवाल्यांवर धाड टाकून त्यांच्याकडून मुद्देमालासह 1,04,380 रुपये जप्त केल्याची घटना आज दिनांक 9 जुलै रोजी घडली. माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकर हे रुजू होताच त्यांनी अवैध धंदेवाल्यांवर वचक टाकलाय. आता मात्र परिसरात सुरू असलेल्या अवैध देशी दारू विक्री, जुगार, हातभट्टीची दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले. ग्राम कारली येथील जुगार अड्ड्यांवर धाड टाकून आरोपी हिम्मत हिरोळे वय 55 वर्ष, प्रमोद मेहंगे वय 40 वर्ष, साहेबराव घाटे वय 50 वर्ष, सुभाष किर्दक वय 50 वर्ष, शहेनशाह रेहमान शाह वय 50 वर्ष, राहणार जामटी यांच्याकडून मोबाईल, स्प्लेंडर मोटर गाडीसह 1,00,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसरी घटना म्हणजे माना इथं विठ्ठल मुळे मराठीपुरा माना यांच्याकडून 14 देशी दारूचे सीलबंद नग अंदाजे 980 रुपये मुद्देमालासह जप्त करण्यात आले. त्यानंतर कुरुम येथील सुमन रामू पवार वय 55 वर्ष, राहणार कुरुम या महिलेची हातभट्टी सुरू असताना माना पोलिसांनी छापा टाकून 20 लिटर गावठी हातभट्टीची दारू अंदाजे 2000 रुपये व सडका मोहमा 40 लिटर अंदाजे किंमत 1000 रुपये असा एकूण 3000 रुपयांचा मुद्देमाल तिच्याकडून जप्त करण्यात आला. आता मात्र अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणलेत. परिसरात दबंग ठाणेदार नावकार यांची एंट्री होताच अवैध धंदेवाल्यांमध्ये वचक बसला. या कारवाईत पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, प्रभारी पोलीस उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी व माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, मनोहर पिंगळे, दीपक सोळंके, जावेद खान, अक्षय आगलावे, संदीप अगडते व पंकज वाघमारे यांनी केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.